महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेने मंत्रालयात गृहसचिवांची भेट घेऊन पोलीस पाटलांची पगारवाढ करावी, नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे, तसेच निवृत्तीची वयोमर्यादा वाढविण्यात यावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन मंत्रालयात गृहसचिवांना भेटून दिलेले आहे. पोलीस पाटील हे गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. ग्रामीण भागातील गाव पातळीवरील गृह विभाग व महसूल विभाग यांना नेहमीच सहकार्य करतात. पोलीस पाटील हे गावात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जनतेला नेहमी आवाहन करीत असतात.